नमस्कार. अ, आपल्या यूट्यूबवर सध्या भरपूर वेगळे वेगळे व्हिडिओज पडत आहेत आणि लोक खूप उत्साहाने व्हिडिओ टाकतात आणि उत्साहाने व्हिडिओ बघतात सुद्धा. पण हे सगळे कामं करताना एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, की आपला टी आर पी वाढावा म्हणून लोक जे काही करतात, आता हे जे लोक करतायत याच्यामध्ये कोणाच्या मनाचा विचार केला जातो का, कोणाच्या भावनांचा विचार केला जातो का? नाही. तर ज्यांच्याबद्दलची बातमी लोकांना ऐकायला आवडेल अशा लोकांबद्दल काहीही घडलं तरी तोंडाला येईल ते बोलून लोक सरळ व्हिडिओ करतात. मला काल एक व्हिडिओ बघताना खरंच दुःख झालं, वाईट वाटलं. आणि विचार करा, ज्यांच्या कुटुंबातल्या लोकांबद्दल असे व्हिडिओज केले जातात उगाचच स्वतःची टी आर पी वाढवायला, ते बघून त्यांना किती वाईट वाटत असेल. परवा उर्मिला कोठारेच्या गाडीला अपघात झाला कांदिवलीहून जाताना. काय कारणं झाली असतील तो विषय पूर्ण वेगळा आहे. दोन मजूर होते, त्यांच्यावर गाडी गेली, त्यातला एक मजूर मेला, ड्रायव्हरला लागलाय, उर्मिलाला लागलाय, आणखीन गाडीचा अपघात झाला, पोलीस केस झाली वगैरे सगळं ठीक आहे. अहो पण त्याच्यावर काय न्यूज बनवावी? कोठारे कुटुंबावर दुःखाचा डोंगर, उर्मिला कोठारे यांचं निधन, म्हणजे मला माहित नाही उर्मिलाला किती लागलाय, पण डायरेक्ट निधन या प्रकारची, म्हणजे निधन झालंय किंवा निधन होणार या प्रकारच्या बातम्या युट्यूबवर का, तर स्वतःचा टी आर पी. आणि बरे याच्यात आणखीन एक घाणेरडी गोष्ट होते, ती म्हणजे सुरुवात करताना म्हणतात आजच्या व्हिडिओमध्ये अमुक अमुक व्यक्तीबद्दल आम्ही तुम्हाला एक अतिशय महत्वाची बातमी देणार आहोत, धक्कादायक आणि दुःखदायक बातमी देणार आहोत, पण तरीही तुम्हाला आमचा चॅनल आवडत असेल तर तो लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन. अरे कोणीतरी मेलं म्हणून तुम्ही बातमी देताय आणि बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा, हे काय? ही टी आर पी वाढवायची पद्धत झाली का? ही योग्य वेळ वेळ आहे का? आणि दुसरी गोष्ट, जी व्यक्ती आजारी आहे किंवा जिला लागलाय, जिचा अपघात झालाय, तिच्याबद्दल ती मेली म्हणून डिक्लेअर करायचं. परवा मी आणखीन असंच बघितलं होतं, कोणीतरी डिक्लेअर केलं होतं शरद पवारांचं निधन. अरे याला काय अर्थ आहे का? ठीक आहे, तुम्हाला तो माणूस नाही आवडत, नको आवडू दे, पण म्हणून मेला म्हणून डिक्लेअर करायचं? कोणी अधिकार दिला तुम्हाला हे असलं करायचं? आणि केवळ लोक बघतात म्हणून. मला वाटतं की यूट्यूब वरती जे काही हे चाललेलं आहे ह्या प्रकाराला आळा जर घालाय घातला जायला हवा असेल तर त्याच्याकरता तुम्ही आम्ही खरंच काहीतरी केलं पाहिजे. कारण या अशा बातम्यांनी लोकांचा महत्वाचा वेळ अगदी उगाचच फुकट घालवला, नाही का? म्हणजे एक तर अशा बातम्या दिसल्या तर त्या कुठच्या चॅनलवर नाहीत हे बघितल्याशिवाय बघायच्याच नाही. बहुतेक वेळेला आम्ही असंच करतो, पण सगळे लोक नाही ना करत तसं. त्याच्यामुळे ह्या लोकांची टी आर पी वाढते. अरे अशा बातम्यांना पहिली गोष्ट बातमी म्हणून जे काही कोण करत असते त्या व्यक्तीला धड बोलता येत नसते, आणि तरीही यांना व्ह्यूज किती, ट्वेंटी मिलियन, थर्टी मिलियन तर कुठून येतात हे? रिकाम टेकड्या लोकांना त्याचा तो कॅची शब्द बघून मजा वाटते म्हणून ते बघतात आणि तिथे व्ह्यूजचा नंबर वाढतो. तर याच्याबद्दल आणि आणखीन असाच एक आणखीन प्रकार म्हणजे टॅरो कार्ड रीडर आणि तुमचं आजचं भविष्य सांगणार, हा एक आणखीन गमतीचा प्रकार असतो. म्हणजे युट्यूबवर युट्यूबवर पैसा कमवणाऱ्या लोकांच्या करता कदाचित ही टिप पण वाटू शकते, I never you never know. पण लोक काहीतरी अशी गमती जमतीच्या गोष्टी करतात, अशी काहीतरी एक बोल ठेवणार, त्याच्यात पाणी घालणार, मग कॅन्डल घेणार आणि मी कोणीतरी स्पिरिच्युअल व्यक्ती आहे. अरे आमच्यासारखे स्पिरिच्युअल लोक, आम्ही स्पिरिच्युअल आहोत तरी सुद्धा असले काही दिखावे करत नाही, पण हे लोक मी स्पिरिच्युअल व्यक्ती आहे आणि मी अमक्या तमक्या गुरुशी किंवा अमक्या तमक्या एंजल्सशी कनेक्टेड आहे आणि ही कॅन्डल आहे, ही तुम्हाला तुमचं भविष्य सांगेल, असं करून ते ती कॅन्डल त्याच्यावर धरून अशी फिरवत राहतात. त्याच्यावर काहीतरी पडतं, त्याच्यावर अभी ये गिरा है इसका मतलब ये है, याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या व्यक्तीबद्दल विचार करते त्याला असं असं वाटतंय, काय वाटेल ते तोंडाला येईल ते बरळत जातात आणि या लोकांना मिलियन्सच्या मिलियन्स व्ह्यूज पडत असतात.
हे काय आहे? हा निव्वळ तुमच्या वेळाचा अपव्यय आहे. मला वाटतं असला वेळाचा अपव्यय करण्यापेक्षा काहीतरी चांगल्या गोष्टी बघण्यामध्ये वेळ घालवला जास्त चांगलं. आणि मला वाटतं याच करता म्हणून मी या पर्टिक्युलर प्लेलिस्टला सुरुवात केलेली आहे, पॉडकास्टला. पाहाल तर वाचाल, ज्याच्यामध्ये तुम्ही काय केल्याने तुम्हाला फायदा होईल या गोष्टी आपण सांगत जातो. तर बघत जा, पण कृपा करून अशा प्रकारच्या जेव्हा व्हिडिओ सापडतात ना तेव्हा कृपा करून त्याला निदान अशी तरी कॉमेंट टाका डिसलाईकची, कारण त्याच्याशिवाय हे प्रकार थांबणार नाही. आणि यूट्यूबवाल्यांनाही विनंती आहे की कुठच्याही अशा कोण जगलं कोण मेलं ह्या बातम्या क्रॉस चेक केल्याशिवाय अप होऊ देऊ नका, नाही तर यूट्यूबवरनं कृपा करून डिलीट करा, कारण त्याच्यामुळे चुकीच्या गोष्टींचा प्रसार होतो नाही का? विचार करा. धन्यवाद.